इंडिया आघाडीचे रायगड लोकसभा निवडणुकीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारानिमित्त पेण येथील गांधी मंदिर जवळच्या पटांगणावर जनसंवाद दौरा सभेचं आयोजन मंगळवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. यावेळी sharad pawar गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीका करत हल्लाबोल केलाय. तर यावेळी उमेदवार अनंत गीते आणि शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी देखील तटकरेंसह अजित पवारांवर टीका केली आहे.
रायगडमध्ये कोणाची किती एकर जमीन आहे? पत्रकार मित्रांनो, तुम्हाला काय माहिती आहे की नाही आहे? हसतायत गालातल्या गालात. म्हणजे मुलगा इतका हुशार की कलकत्त्याला कंपन्या आहेत, कलकत्त्याला. त्याची संख्या किती हो गीते साहेब? गीते साहेब तुम्ही पण बोलायला पाहिजे ना, तुम्ही पण नुसते हसता यार. पण जाऊ दे, पोराबाळांवर येत नाही आम्ही. पण तटकरे साहेब आज सांगतो, तुम्ही जे मला दमबाजी करत असतात ना, एकदा तोंड उघडाच माझ्या बाबतीत. मी ह्या दमबाजीला भीक पण घालत नाही. पण रायगडच्या खुशालीसाठी एक अतिशय सौम्य भाषा वापरणारा, एक अतिशय सुशीलपणाने लोकसभेत वागणारा, एक चांगला अभ्यासू खासदार, ज्याने मातोश्रीची साथ कधीच सोडली नाही, निष्ठेने राहिले, त्या निष्ठेसाठी या गद्दाराला मातीत गाडा एवढंच सांगण्यासाठी मी आज इथं 2 तासाचा प्रवेश करून आलेलो आहे. याला मातीत गाडल्याशिवाय रायगडकरांना सुटका मिळणार नाही. तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे भ्रष्टाचारातनं, तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे हप्तेबाजीतनं, आणि त्याच्यासाठी येणाऱ्या कधी 7 तारखेला, 7 तारखेला मशालीचं बटन दाबायचं, आवाज झाला की ऐकायचं, समोर बघायचं, पेपरवरती मशाल आली आहे आणि मग तो बूथ सोडायचा. प्रचंड बहुमताने असं वागून गीते साहेबांना लोकसभेत पाठवा, रायगडचा आवाज बुलंद करा.
गीत्यांना खोक्यांचा फोन करणारा या रायगडात किंवा या महाराष्ट्रात अजून जन्माला आलेला नाही आणि जन्माला येणार सुद्धा नाही. काय हिंमत आहे, काय माय व्हायला कोणाची जो अनंत गीतेला खोक्यांचा फोन करेल? आहे कोणी? असू शकत नाही. याला म्हणतात निष्ठा. खरं म्हणजे या तटकरेंना 2019 मध्येच मी हद्दपार केलं होतं आणि करणार होतो, पण त्यांची हद्दपारी वाचवली भाई जयंत पाटील यांनी. विचारा त्यांना, त्यांनी हद्दपारी वाचवली. आणि हा एवढा मोठा गुन्हा केला भाई जयंत पाटलांनी की त्या सुनील तटकरेने जयंत पाटलांच्याच, भाई जयंत पाटलांच्याच पाठीत खंजीर खुपसला. खुपसला ना.
आणि म्हणून मी आता शब्द दिलाय जयंत भाईंना की जयंत भाई चिंता करू नका, या 2024च्या निवडणुकीत या सुनील तटकरेला रायगडच्या राजकारणातून कायमचा हद्दपार केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही.